हे बघ, 1,
मोठा आहे.
2, 3, 4. अरे बापरे बाप, हे येतात तरी कुठून?
पायाखाली बघ रे.
तर मित्रांनो, मी आता माझ्या गावी आहे, Ovaliye गावी आहे. तर आज सकाळी मी मार्केटला जाऊन आलो. दुपारी मी येत होतो घरी, तर मी घरात आमचा हा गेट आहे, हा गेट मी उघडत होतो ना, तर माझ्या गाडीच्या समोरच एकदम छोटासा साप होता, एक होता. तर मी उतरलो गाडीतून, त्याला बघायला गेलो तर त्याच्या पाठोपाठ 3-4 साप असे पाठोपाठ आले. म्हणजे ते सगळं वाटतं त्यांचं कुटुंब आहे. तर हे माझ्या गडग्याच्या आतमध्येच आहे. हा माझा गडगा आहे, हा बघा घराचा, त्याच्या आतमध्येच आहे. तर मी शूट केली आहे, हे तुम्ही आता बघा. तर आता हे कसा 4 दिवस 5 दिवस कंटिन्यू पाऊस लागला गावी आणि आज तापला आहे. त्याच्या कारण आहे ना, दुपारी तापलेला होता भरपूर, त्याच्या कारण ना भरपूर असे ते जनावरं बाहेर पडली. आता इथे कसं माहिती आहे, मी दोनदा तीनदा ह्या साईडला ना दोनदा तीनदा बघितलं आहे स्वतः मोठा साप. तर त्याची वाटते मला ही पिल्लं असणारी ही आता बाहेर पडली आहेत, फिरायला आली आहेत, कारण तापलं आहे म्हणून. 5-6 दिवस असा पावसाने जोर दावलेला चांगला गावी, तर ते आता तापलं आहे म्हणून ते फिरायला आली. तर तुम्ही व्हिडिओ बघा आणि सगळ्यांना सांगतो की काळजी घ्या. आता शेतीची कामं होणार सुरुवात, शेतीच्या कामाला सुरुवात होणार आहे. या पावसामध्ये असे जनावरं रस्त्यामध्ये येतात येतात, तर तुम्ही काळजी घ्या. ओके, तर हे व्हिडिओ तुम्ही बघा. तर हे मी नंतर बोलवणार आहे कोणाला तरी त्यांना घेऊन जायला, काढायला पिल्लांना, कारण हे घरात जेव्हा आपण असतात आपल्या ह्याच्यामध्ये, तर भीती तर वाटते आपल्या लोकांना किती काय झालं तरी. हां, तर आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघा. अरे बाप रे बाप, हे बघ
अरे बापरे, पिल्ल पिल्ल काढले की काय?
पिल्लं बिल्लं काढली आहे बघ, हे बघ. अरे बाप रे बाप, हे येतात तरी कुठून?
पायाखाली बघ रे. हा वेगळा प्रकार आहे.
हे असा प्रॉब्लेम असते बघा, पावसामध्ये काळजी घ्यावी लागते प्रत्येकाने, काळजी घ्या. बघा ते आमच्या गडग्याच्या आतमध्ये एवढे आम्हाला दिसले. हां,
अरे एंट्रीला बघ आणि बाहेर नको जाऊ.
अरे बापरे बघ इथे पण आहे, पिल्लं घातली वाटतं हिने, पिल्लं घातलेले वाटतं. हा
कोणाला तरी बोलवायला पाहिजे मग.
हे बघ, बापरे बाप, हो गेला. अबो अरे हे बघ इथे पण आहे, पायाखाली बघायला पाहिजे ना. हे बघ, अरे हो इथेच फिरताय ते.
इथेच फिरत आहेत.
पायाखाली बघ रे.
हे बघा, बोलवायलाच लागेल मला आता कोणाला तरी. हे बघ केवढे आहेत.
ते काय?
हां,
नाही नाही, काय करत नाही त्यांना.
केवढे आहेत ब,
ए, तो सरळ येतोय, बाहेर पड.
पोरं काढली आहेत.
तुला कोणतरी नंबर घे ना.
पाच सहा भावंड आहेत हे. बघ,
तोच दिसला आम्हाला.
हे बघ, 1
ब्लॅक कलरचा एक मोठा आहे मारते.
2 3 4.
ए, ए.
हे पिल्लं आहेत ना, बाहेर घातली आहेत. हे आता हे ऊन पडलं आहे म्हणून बघा कसे आतमध्ये येतात, आमच्या अंगणात येत आहेत ते. आमच्या गडग्याच्या बाहेरच एकदम रान जास्त वाढलं आहे म्हणून त्याच्या कारण आतमध्ये येत आहेत. आम्हाला रान साफ करायचा होता, पण पाऊस लवकर पडल्या कारण पॉसिबल नाही झाला. जा. सापाचा कुठचा प्रकार आहे का मला माहिती नाही, तुम्हाला माहिती असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. जा तू जा, जा जा. तर मित्रांनो, मला हे व्हिडिओ बनवायचं कारण हे होता, तुम्हाला दाखवायचं होतं, फक्त प्रत्येकाने काळजी घ्या. कारण हे आता माझ्या अंगणामध्ये, हे माझ्या खेळात, माझ्या गडग्याच्या आतमध्ये एवढे दिसले, तर तुम्ही स्वतः काळजी घ्या. तुमच्या आजूबाजूला असेल तर पायाखाली बघून चाला आणि बसताना पण व्यवस्थित बघा, कारण पावसाळा सुरू झाला आहे म्हणून. ओके, चला बाय बाय. आता लवकर लवकर मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटतो.